या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का हा बाप रडतोय हा खोटा आहे का हा बाप रडतोय हा खोटा आहे का तो बाप रडतोय हा खोटा आहे का बोरी सांग मला बोरी का या बापाची चूक आहे का या बापाची चूक ए नालाय खराम खर तुझ्यावर उधळला ही बापाची चूक वर्षातून एक शर्ट घालत पण महिन्याला तुला ये महिन्याला तुला कपडे घालून आणतय ही या बापाची चूक काय गोरी काय या बापाला पोलीस स्टेशनला उभी करणार का ग आता हराम कुत्र्यावर मेहंदी काढून जाणार ए अग ए, ए पोरे सांग सांग मला हा बाप तुला दिसत नाही का, का ए नाही दिसत का चला सगळ्या बोरीनं झुका आपल्या बापाच्या पायावर चाल का टेका टेकाव तुला दाखवतो तु देव आज तुझा देव आहे बघ हे सगळ्या चुका आपल्या लेकराच्या पोटामध्ये घेऊन आपल्याला विठी घेणारा घेणार हा एकच जिवंत आहे बघ हे ज्याचं नाव बाबा या बापाला लिहा पोलीस स्टेशनला करा नागड करा उघड बाबाची लखतरटांगा वेशिवार नालाय का टांगा आणि आज महाराष्ट्र देशात बाहेर पडलं तर चला माझ्यावर टिकाण माझ्यावर हांबल अरे चाल कुत्र्या भीत नाही बाग मी कोणाला तू कितीही माझ्यावरती टीका कर त्या माझ्या राष्ट्राच्या लेखी माझ्या लेखी छत्रपतींचा आदेश आहे हे बोरी ना सांगा च्या तोंडावर तुम्ही कुठल्या कुत्र्याला बळी पडायचं नाही बोरे कुठल्या कुत्र्याला बळी पडायचं नाही बाग बाबा सर का हा महेश तुझ्या पाठीशी उभा आहे हे आमच्या अर्जुन सर तुझ्या पाठीशी उभे आहे ही वरती सगळी तुझ्या पाठीशी उभी आहे कुठला कुत्रा तर नरड्यावर पाय देण्याची ताकद तुझ्यात आहे झाली असतील चुका हो द्यात पण सगळ्या चुका तुला माफ चाल सगळ्या पोराने पोरीने उजवा हात वरती करायचा आहे चला उजवा हात वरती करा करा उजवा हात वरती कर फार उजवा हात वरती डोक्यावर ठेव पोरी चाल डोक्यावर ठेव ठेव डोक्यावर डोक्यावर ठेव आयुष्य तुला बापानं दिला तर फक्त एक मिनिट बापासाठी दे चाल डोळं जा चाल डोळ्या डोळं झालं अरे आता बापाला डोळ्या सोबत एक वर्षाचे होते तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होती त्या बापाला डोळ्यासमोर आला तुला बाप नाही मी तुझा बाप आहे शिकवणारे शिक्षक तुझे बाप आहे तो माहिती तुझा बाप आहे आमच्या अर्जुन सर आमच्या भाषण हे सगळं प्रशासन वर्धी सगळे तुझ्यासाठी आहे चाल डोळ्या समोर आण आला बाप मार मिठी पोरा बापाला मिठी मार आणि सांग बापाला बाप्पा आत्महत्या तर शक्यच नाही कधीच करू शकत नाही बाप्पा व्यसन तर मी कधीच करणार नाही बाप्पा व्यसन करीन पण संभाजीराजांच्या बलिदानासारखं भगतसिंग बलिदानासारखं तुमच्यावर खूप जीव आहे पप्पा पप्पा मी तुमच्या खूप प्रेम करते आता मी लढणार नाही पप्पा आता मी लढणार पप्पा मी रड रागिनी मी तुमची वाघिनी पप्पा आय लव यू आता तुम्ही काळजी करायचं नाही पप्पा कुठलाच लांडगा माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही पोहोचला असत त्याच्या नार्या उपाय आहा शपथ पूरी चल घे शपथ आज नहीं तो बार कभी घे शबाद कभी हापा डोले अश्रू खोटे का हा बाप रड़तो हा खोटा है का हा बाप रड़तो हा खोटा है का तो बाप रडतोय हा खोटा आहे कपोरी सांग मला पोरी काय या बापाची चूक आहे काय का या बापाची चूक हो। ए नालायक हराम तुझ्यावर जीव उधळला ही बापाची चूक हो। वर्षातून एक शर्ट घालतय पण महिन्याला तुला ये महिन्याला तुला कपडे घालून आणतय ही या बापाची चूक आहे ए काय या बापाला पोलीस स्टेशनला उभी करणार का ग आता हराम खर कुत्र्यावर मेहंदी काढून जाणार अग ए बोरी ए, ए सांग सांग बला हा बाप तुला दिसत नाही का गा? ए नाही दिसत का चला सगळ्या बोरीनं झुका आपल्या बापाच्या पायावर चाल का टेका टेकाव तुला दाखवतो देवास देका टेकाव बघ तुझा देव आहे बघ हे सगळ्या चुका आपल्या लेकराच्या पोटामध्ये घेऊन आपल्याला मिठी मध्ये घेणार हा एकच जिवंत आहे बघ हे ज्याचं नाव बापा या बापाला लिहा पोलीस स्टेशनला करा नागड करा उघड बाबाची लखतर टांगा वेशिवार नालाय ना टांगा ना। आणि आज महाराष्ट्र देशात बाहेर पडलं तर साला माझ्यावर टीका माझ्यावर हांबल अरे चाल कुत्र्या भेट नाही बाग मी कोणाला तू कितीही माझ्यावरती टीका कर या माझ्या राष्ट्राच्या लेखी माझ्या लेकी छत्रपतींचा आदेश आहे हे बोरी ना सांग बाबाच्या तोंडावर तुम्ही थुकणार का कुठल्या पुत्र्याला बळी पडायचं नाही बोरी कुठल्या पुत्र्याला बळी पडायचं नाही बाग बा सारखा हा महेश तुझ्या पाठीशी उभा हो आहे हे आमच्या अर्जुन सर तुझ्या पाठीशी उभे आहे ही वरती सगळी तुझ्या पाठीशी उभी आहे आला कुत्रा तर नरड्यावर पाय देण्याची ताकद तुझ्यात आई झाले असेल चुका हो द्यात पण सगळ्या चुका तुला माफ चल सगळ्या पोरानी पोरीने उजवा हात वरती आहे चला उजवा हात वरती करा करा उजवा हात वरती कर उजवा हात वरती डोक्यावर ठेव बोरी चल डोक्यावर ठेव ठेव डोक्यावर डोक्यावर ठेव आयुष्य तुला बापानं दिला फक्त एक मिनिट बापासाठी दे द्यायचा डोळा झाकडोळ्या डोळ्यास अरे आता बापाला डोळ्यासमोर एक वर्ष वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण आला तुला बाप नाही मी तुझा बाप आहे शिकवणारे शिक्षक तुझे बाप आहे तो आहे तुझा बाप आहे तुमच्या अर्जुन सर आमच्या पासून ही सगळं प्रशासन वर्दी सगळे तुझ्यासाठी आहेत चाल डोळ्याच मरण आला बाप मार मिठी बापाला मिठी मार आणि सांग बापाला बाप्पा आत्महत्या तर शक्यच नाही कधीच करू शकत नाही बाप्पा व्यसन तर मी कधीच करणार नाही पप्पा व्यसनकारी पण संभाजीराजांच्या बलिदानासारखा भगतसिंगांच्या बलिदानासारखा उडी सांग बाप्पाला पप्पा माझं तुमच्या खूप जीव आहे आय लव्ह यू बाप्पा आय लव्ह यू पप्पा पप्पा मी तुमच्या खूप प्रेम करते असं मी रडणार नाही पप्पा आता मी लढणार पप्पा मी रडत रागिनी मी तुमची वाघिनी पप्पा आय लॉब यू आता तुम्ही काळजी करायचं नाही पप्पा कुठलाच लांडगा माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही पोहोचला उपाय दे हा घे शपथ पोरी चाल घे शपथ आज नाही तर परत कधीच नाही घे मंगल आहे Gracias.